नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत kairichi kadhi. ही kairichi kadhi करण्यासाठी इथे मी एक मध्यम अशी kairi घेतलेली आहे, याची साल काढलेली आहे आणि याप्रमाणे तुकडे करून घेतले. आता यामध्ये टाकायचे पाणी. ही kairi आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर kairi बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे आणि आता हा डबा आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे. कुकरमध्ये लगेच शिजली झाली kairi म्हणून मी कुकरमध्येच ठेवत आहे. आता या कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायचे. गॅस करायचा आहे मोठा. तर इथे आता मी कुकरचा डबा बाहेर काढून घेतलेला आहे आणि बघा छान अशी kairi शिजलेली आहे. तर आता एकदा आपण या रवीने घोटून घेऊया. तर आता छान घोटून झालेलं आहे. यामध्येच आपण अर्धा चमचा तांदळाचं पीठ पण घालूया, म्हणजे कढीला छान असा दाटसरपणा येईल. तर मी इथे पाव चमचाच आधी घालते, लागला तर नंतरही घालता येईल. परत एकदा यामध्ये हे मिक्स करून घेऊया, म्हणजे तांदळाचं पीठ आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं मिक्स झालं. आता वाटण करायला घेऊया. तर यामध्ये मी ओलं खोबरं असे तुकडे करून घालते. एक लहान वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये 3 हिरव्या मिरच्या मी घालत आहे, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घाला. ह्या थोडा तिखटपणाला कमी असतात म्हणून मी 3 घेतलेल्या आहेत. तर अशा तोडून घालायच्या. त्यानंतर 7-8 लसूण पाकळ्या घालत आहे. 1 इंच आल्याचे तुकडे घालते, थोडी कोथिंबीर, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा हळद घालते. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीक वाटायचं आहे. तर इथे वाटण देखील आपलं झालेलं आहे. आता यामध्ये हे वाटण आपल्याला घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला देखील वाटण थोडं लागलेलं आहे. तर यामध्ये आधी झाकणात पाणी घालायचं आहे आणि नंतर या भांड्यात घ्यायचं आहे. आता आपण रेसिपी करायला घेऊया. इथे एक पातेले घेऊन यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं आता तापलं आहे तेव्हा यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडू लागली की यामध्ये 4-5 लसूणीच्या पाकळ्या घालायचे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. जिरा आपण वाटणात घातलेला आहे तेव्हा आता जिरं घालण्याची गरज नाही. आता कढीपत्ता घालूया. फोडणी छान खमंग अशी झाली ना की नंतरच हे हळूहळू ओतायचं आहे. आता याला थोडं वाटण लागलंय तेव्हा यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे.
आता गॅस इथे मोठा करायचा आहे आणि एकदा ढवळून घ्यायचं आहे. बघायचं आपल्याला कितपत पाणी पाहिजे. तर आता हे अतिच घट्ट वाटतंय मला, यामध्ये पाणी घालूया. अजून थोडं पाणी लागणार आहे. जास्त पातळ पण करू नका, थोडं दाटसरच असायला हवं आहे. आता इथे पाणी अगदी बरोबर आहे. आता इथे एक मोठी उकळी आली का मग नंतर आपण मीठ घालूया. कढीला उकळी येईपर्यंत अजिबात इकडे तिकडे जाऊ नका, कारण गॅस आपण मोठा केलेला आहे तेव्हा कढी ओती जाऊ शकते. आता इथे एक मोठी उकळी येत आहे तेव्हा गॅस करायचा आहे कमी आणि यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एकदा ढवळून घ्यायचं आहे. ही कढी अगदी ताकासारखीच लागते, फक्त चव याची कैरीची थोडीशी लागते, नाहीतर ताकासारखीच अगदी लागते. आता यामध्ये अगदी थोडासा गूळ घालायचा आहे, अगदी थोडासा. हा बघा, अगदी थोडा घातला आणि बाकीचा मी ठेवत आहे. गूळ घातल्याने ना कढीला छान अशी चव येते. आता गूळ यामध्ये छान असं विरघळलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कढी झालेली आहे.
तर शरीराला थंडावा देणारी चटपटीत अशी आपली kairichi kadhi तयार आहे. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.